सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
हातात हत्यारे घेत मित्रांसोबत बर्थडे सेलिब्रेशनची रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणे चौघा तरुणांना चांगलेच भारी पडले आहे. तवली फाटा येथे कथित भास्क्या डॉन नावाच्या युवकाने बर्थडे सेलिब्रेट करताना हातामध्ये हत्यारे घेऊन मित्रांसोबत काही रील्स बनवली व त्या सोशल मीडिया ॲप्सवर व्हायरल केल्या. मग काय, ह्या रील्स पोलिसांच्या हाती लागताच त्या स्वयंघोषित डॉन आणि भाईचा शोध हा गुंडाविरोधी पथकाच्या मार्फत सुरू झाला. गुंडाविरोधी पथकाचे ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या पथकाने तवली फाटा येथील चार युवकांना ताब्यात घेतले. ज्या सोशल मीडियाच्या ॲप्सवर या रील्स व्हायरल केल्या होत्या त्याच ॲप्सवर तरुणांना माफी मागावी लागली. तसेच अशा प्रकारच्या रील्स येथून पुढे बनवणार नसल्याचे त्यांच्याकडून लिहून घेतले. सोशल मीडिया ॲप्सवर पोलिसांचे बारकाईने लक्ष असून कोणीही अशा प्रकारच्या रील्स किंवा हातात हत्यारे बाळगून व्हिडिओ बनवू नये असे आवाहन nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या वतीने दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आले आहे.
माझं नाव भास्कर ब्राह्मणे. मी इन्स्टाला व्हिडिओ काढली होती चाकू सुऱ्याची व कृपया कोणी अशी व्हिडिओ काढू नये. ती याच्या पुढं मी अशी चूक करणार नाही. ही माफी कोणी करू करू पण नका.